नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाची वेबसाईट आता पुन्हा सुरू झालेली आहे. आता या वेबसाईटवरती तुम्ही बांधकामावरची सर्व कामे करू शकता. तुम्हाला जर bandhkam kamgar नोंदणी रिन्युअल करायचं असेल तर तुम्ही आता मंडळाच्या वेबसाईटवरती डायरेक्ट रिन्युअलचे फॉर्म कुठूनही भरू शकता. पण मित्रांनो, आता या वेबसाईटवरती काही नियमात बदल करण्यात आले आहेत. वेबसाईट नेहमी अपडेट होत असल्यामुळे फॉर्ममध्ये काही बदल होत असतात. ते बदल समजून घेऊनच तुम्हाला हा फॉर्म भरायचा असतो. फॉर्ममध्ये नवीन ऑप्शन सुद्धा ॲड करण्यात आले आहेत. हे नवीन नियम कोणते आणि बांधकामावरचे ऑनलाईन रिन्युअल फॉर्म कसे भरायचे, त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तसेच जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला बांधकामावरची ऑनलाईन नोंदणी रिन्युअल करण्यासाठी फक्त एकच कागदपत्र अपलोड करावे लागते, ते म्हणजे 90 दिवसाचे काम केल्याचे प्रमाणपत्र. हे 90 दिवसाचे प्रमाणपत्र तुम्ही मंडळाच्या वेबसाईटवर डाउनलोड करून घेऊ शकता. फॉर्म डाउनलोड करून तो तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे आणि त्याच्यातील तारखा सुद्धा व्यवस्थित भरायच्या आहेत आणि त्यानंतर तो फॉर्म तुम्हाला स्कॅन करून तुमच्या पीसीमध्ये सेव्ह करून ठेवायचा आहे. आता आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते पाहू. आता तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली स्क्रोल डाऊन करून कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल याच्यावरती क्लिक करायचं. आता यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या पेजवरती तुम्हाला सिलेक्ट ॲक्शन या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील, न्यू रिन्युअल आणि अपडेट रिन्युअल. तुम्ही नवीन रिन्युअल करणार असाल तर न्यू रिन्युअल हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर तुम्ही तुमची प्रोफाईल लॉग इन करून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर पाहू शकता. तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर बांधकाम कामगारचा रिन्युअलचा फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये तुम्हाला बांधकामावरचे रजिस्ट्रेशन नंबर, बांधकामावरचे रजिस्ट्रेशनचा सध्याचा स्टेटस काय आहे, तसेच बांधकामावरचे नाव, त्यानंतर बांधकामावरचा आधार कार्ड क्रमांक, त्यानंतर बांधकामावरचा मोबाईल नंबर, त्यानंतर बांधकामावरचा जन्मतारीख ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता पेज खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली details of 90 days working certificate या ठिकाणी 90 दिवसाच्या कामकाजाच्या दाखल्याचा तपशील तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला कामगाराच्या कामाचे स्वरूप या ठिकाणी तुम्ही कोणत्या प्रकारचे काम करता ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्ही 90 दिवसाचे प्रमाणपत्र तुम्हाला कोण दिलं ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी बरेचसे ऑप्शन्स आहेत. या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर, डेव्हलपर, ग्रामसेवक, त्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका, नाका कामगार यांच्याकडून तुम्ही 90 दिवसाचे प्रमाणपत्र घेता ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मी इंजिनियरकडून दाखला घेतलाय ते मी या ठिकाणी सिलेक्ट करतो. आता त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली जारी करणाऱ्याचा नोंदणी क्रमांक म्हणजेच ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपरचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला जावक क्रमांक टाकायचा आहे, त्याच्या बाजूला तुम्हाला जावक दिनांक टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली ठेकेदाराचे विकासकाचे नाव पूर्ण भरायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली नियोक्त्याचा जिल्हा जो असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला नियोक्त्याचा तालुका तो टाकायचा आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली नोटमध्ये कृपया पडताळणीसाठी तुम्हाला भेट द्यायचे असलेले योग्य तालुका सुविधा केंद्र निवडा.
तर या ठिकाणी तुम्हाला खाली पडताळणीसाठी तालुका सुविधा केंद्र तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली डॉक्युमेंट रिक्वायर्ड म्हणजे नोंदणी रिन्युअल करण्यासाठी तुम्हाला 90 दिवसाचे प्रमाणपत्र हे या ठिकाणी अपलोड करायचं आहे. 90 दिवसाचे प्रमाणपत्र तुम्ही या ठिकाणी ब्राउज या बटनावरती क्लिक करून ते अपलोड करू शकता. त्यानंतर त्याच्या खाली click to load visiting dates म्हणजे तुम्हाला तुमची सर्व मूळ कागदपत्र घेऊन तुमच्या तालुका सुविधा केंद्रामध्ये व्हिजिट म्हणजे भेट देण्यासाठी जायचं आहे. भेट देण्यासाठी जात असताना तुम्हाला तुमचे आधार कार्ड, 90 दिवसाचे प्रमाणपत्र आणि अपॉइंटमेंट लेटर ही 3 कागदपत्रे तुम्हाला ओरिजिनल घेऊन तालुका सुविधा केंद्राला भेट द्यायची आहे. आता या ठिकाणी तुम्हाला click to load visiting date या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सोयीची तारीख निवडायची आहे. तारीख निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली एक छोटा बॉक्स दिसेल, त्याच्यावरती चेक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सेंड OTP on असा एक पॉपअप मेसेज दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक OTP, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट OTP करायचा आहे. यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल आणि तुम्हाला एक पॉपअप मेसेज दिसेल. या ठिकाणी click the print button below to print the appointment letter या ठिकाणी प्रिंट या बटनावरती क्लिक करून तुम्ही तुमचं अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करून घ्यायचं आहे. bandhkam kamgar तालुका सुविधा केंद्राला भेट देत असताना हे तुमचे अपॉइंटमेंट लेटर तसेच 90 दिवसाचे प्रमाणपत्र आणि तुमचे आधार कार्ड घेऊन bandhkam kamgar तालुका सुविधा केंद्राला भेट द्या. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाकडे तुमची ऑनलाईन नोंदणी रिन्युअल करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.